देशभरात आजपासून वस्तू आणि सेवाकर लागू झाला. या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी आर्थिक विश्लेषक आनंद कुलकर्णी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. सर नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रात स्वागत. एक राष्ट्र एक कर असा हा जीएसटी आज देशभर लागू झालाय. या ऐतिहासिक कर प्रणालीविषयी एक आर्थिक विश्लेषक म्हणून तुमचं पहिलं मत काय?
ओके, मला असं वाटतं की देशातला हा एक खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे आणि देशाला प्रगतीपथावर अग्रेसर करण्यासाठी जी एस टीचा पूर्णपणे उपयोग होणार आहे. अर्थातच ह्याच्यामध्ये सुरुवातीचे काही थोडेफार फार चॅलेंजेस असतील. बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे कर एकत्र सम्मिलित करून ह्या जी एस टीचा उद्भव झालेला आहे आणि मला असं वाटतं की ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला खूपच सकारात्मक ठेवणं आवश्यक आहे, कारण येणाऱ्या दिवसांमध्ये जगाची पूर्ण लक्ष केंद्रित असलेला भारतवर्ष आज मला असं वाटतं की ह्या चर्चेचा विषय बनलेला आहे आणि ह्या देशाला म्हणजे भारत देशाला कशा पद्धतीने प्रगतीपथावर आणता येईल ह्याच्यासाठी हा एक खूप मोठा पाऊल असं म्हणावं लागेल.
एक मतप्रवाह असाही आहे की अंमलबजावणीच्या बाबतीत एवढ्या मोठ्या देशामध्ये अशी काही वेगळी घटना घडते तेव्हा त्याची आधी पूर्वसूचना किंवा काही वेळ द्यायला हवा होता, तर घाई होईल असं वाटतंय. त्या दृष्टीनं काय आव्हान आहेत जीएसटीच्या अंमलबजावणीतले?
ओके, जी एस टीच्या अंमलबजावणीमध्ये तसं आव्हान म्हटलं तर प्रचंड प्रमाणात आहेत. हे काय फक्त सामान्य माणसांना त्रास होणार आहे का याचा, व्यापारी वर्गाला त्रास होणार आहे का याचा, ह्याची क्लॅरिटी तसं जर म्हटलं तर आजच्या तारखेला बऱ्याच प्रमाणात येणं आवश्यक आहे. आणि जर सुरुवात आपण आजपासून केली असेल तर मला असं वाटतं की पुढच्या येणाऱ्या तीन चार महिने किंवा सहा महिन्यांमध्ये ह्याची क्लॅरिटी खूप चांगल्या पद्धतीने येऊन जाईल. तर हे आव्हानं स्वीकारताना बऱ्याच गोष्टी असे आपल्या लक्षात येतील की कर प्रणालीमध्ये पूर्वी बरेच लोक भाग घेत नसे. बऱ्याच ठिकाणी जिथं कॅश ट्रान्झॅक्शन्स व्हायच्या, बऱ्याच ठिकाणी जिथं you know प्रत्येक व्यवहार कॅशमध्ये व्हायचं, ज्याच्याकडून कुठे ना कुठेतरी अकाउंटेबिलिटी नसायची, तर संपूर्ण बोजा जो आहे हा मध्यमवर्गीय सॅलरीड क्लासवर यायचा टॅक्सेशन भरण्याच्या बाबतीत.
आणि तोही साडेचार पाच टक्के लोक होते फक्त.
बरोबर, करेक्ट. तर आणि तसं जर पाहिलं तर वन पॉईंट टू बिलियन पॉप्युलेशनच्या भारतवर्षांमध्ये टॅक्स भरणारे नगण्य लोक होते. तर आता मला असं वाटतं की या जी एस टीमुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात बऱ्याच लोकांना आव्हानात्मक दृष्टिकोनातून टॅक्स रिटर्न्स भरणं आवश्यक असणार आहे. ह्याच्यामध्ये एक खूप महत्त्वाचा दुवा आहे जो मला तुम्हाला सांगायचं सांग सांगावासा वाटतो, तो म्हणजे असा की जी एस टी इनवर्ड आणि जी एस टी आउटवर्ड असे हे दोन प्रकार आहेत. म्हणजे जर मी एखादी वस्तूचा कर भरायचा असेल तर माझा तो पूर्णपणे मी भरणारच आहे, पण समोरच्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून पण मी भरणार आहे, ज्याच्यामध्ये त्याला ते क्रेडिट मिळेल.
तर ह्या सगळ्या गोष्टींची ट्रान्सपरन्सी, ह्या सगळ्या गोष्टींचं समजून घेण्यासाठी थोडासा कालावधी जाणारच आहे. आणि मला असं वाटतं की फायनान्स मिनिस्टरनी पण काल सांगितलं, अरुण जेटली साहेबांनी पण काल सांगितलं, ते म्हणाले की ह्या गोष्टींचं दंडुका घेऊन ते ह्या कायदे राबवले जाणार आहेत का ताबडतोब, त्याचं उत्तर आहे नाही. ह्या गोष्टीसाठी बेसिकली प्रचंड प्रमाणात वेळ दिला जाईल, प्रत्येकांना समजण्याची वेळ दिली जाईल ॲक्च्युली कशा पद्धतीने काय करावं लागणार आहे. आता तीन वेळा ते टॅक्स रिटर्न्स फाईल करण्याचे दहा तारीख, पंधरा तारीख आणि एकोणतीस तारीख असे तीन वेगवेगळ्या पिरियड्स दिलेले आहेत. तर ह्या सगळ्या दृष्टिकोनातून जर बघायचा प्रयत्न केला आपण तर मला असं वाटतं की जी एस टी हा एक खूप महत्त्वपूर्ण पाऊल आहे आणि प्रत्येकाला, समाजाच्या प्रत्येक घटकाला ह्याचा उपयोग होईल असं मला वाटतं.
अर्थव्यवस्था आणि बाजारातलं सं असंतुलन यातला जो फरक कमी करण्यासाठी जी एस टी कसं काम करेल, कसा उपयोग होईल त्याचा?
टॅक्सेशन हा एक खूप महत्त्वाचा भाग असतो प्रत्येक समाजाला किंवा प्रत्येक राष्ट्राला वर आणण्यासाठी. आणि हा प्रत्येक माणूस जो कमवतो त्याच्यातनं थोडासा फार टॅक्स देणं, कर देणं हा एक क्रमबाध्य आहे. तर हे जे टॅक्स कलेक्शनचं सोर्स असतात ते वेगवेगळ्या प्रकारे पूर्वी आपल्याकडे असायचे. वॅट असायचा किंवा आणखीन you know sales tax sales tax, income tax असे वेगवेगळ्या प्रकारचे असायचे. आता जी एस टी आल्या कारणाने काय झालं, गुड्स आणि सर्व्हिसेस ह्याच्यातला जो बेसिक डिफरन्शिएटिंग फॅक्टर होता त्या त्या गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोन करून टॅक्सेशन खऱ्या अर्थाने भरपूर वाढलेला काय अर्थ आहे नाही, कारण हे खूप वाढलेलं नाही आहे वास्तविक. जर आपण बघितलं की काही ठिकाणी जिथे बारा टक्के होतं तिकडे सोळा अठरा टक्के लागलेलं आहे, काही ठिकाणी अठरा होते तिकडे अठ्ठावीस टक्के लागलेलं आहे. पण एक गोष्ट हे पण विचार करण्यासारखं आहे आपल्याला की जिथे अठरा टक्के होते तिकडे पाच टक्के पण लागलेलं आहे. समाजातल्या विभिन्न भागांमध्ये जे आहेत म्हणजे बेसिकली गरीब व्यक्ती म्हणा किंवा मिडियम मिडियम क्लास किंवा अपर मिडल क्लास आणि रिच क्लास असे जे समाजात जशा ज्या पद्धतीने संघटना झालेली आहे तसं प्रत्येकांना काही ना काहीतरी त्याच्यामध्ये फायदा व्हावा ह्या दृष्टिकोनातून बघितलं गेलेलं आहे असं मला वाटतं. आणि त्या पलीकडे जाऊन जर आणखीन काही नवीन सुधारणा याच्यामध्ये करायच्या असतील तर मला असं वाटतं की बऱ्याच संघटना आहेत, त्या संघटना फायनान्स मिनिस्टरकडे जातील आणि परत सांगतील की बाबा ह्या ह्या गोष्टीचं कर पूर्वी कमी होता आता जास्त लागलेला आहे. आणि परत त्या दृष्टिकोनातून बघून मला असं वाटतं की त्याच्यामध्ये जी काही सुधारणा करण्याची आवश्यकता आहे ती सुधारणा करण्यात येईल.
या ज्या बैठका झाल्या मधल्या काळामध्ये त्या काळात हे रिवाईज होत गेलं, अनेक कर बदलले गेले, बाराचा पाच झाला, पाचाचा शून्य झाला, अशाही काही घटना झाल्या.
बरोबर बरोबर आहे,
तुम्ही आता एक उल्लेख केला आता की गरीब वर्ग, मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय, उच्च मध्य, हा विचार केलाय सरकारने, त्याची काही उदाहरणं सांगा, म्हणजे आमच्या प्रेक्षकांना ती कळू द्या की गरीब वर्गासाठी, मध्यमवर्गीयासाठी आणि श्रीमंत वर्गासाठी जी एस टी वेगवेगळं कसं काही पाहतो.
Very good. अन्न वस्त्र निवारा ह्या बेसिक गरजा आहेत माणसांच्या, तर त्याच्यासाठी बेसिक लागणारे ज्या प्रकार आहेत त्याच्यासाठी जर पाहिलं आपण तर मला असं वाटतं की गरीब व्यक्तींना बऱ्याच गोष्टी त्याच्यातनं वगळलेल्या आहेत, शून्य टॅक्स लागलेला आहे, त्याच्यामध्ये एकही पैसा टॅक्स लावलेला नाही आहे.
शून्य टॅक्स.
जर आपण मध्यमवर्गीयामध्ये गेलो तर शालेय शिक्षण जे आहे ते पण करातून मुक्त करण्यात आलेलं आहे किंवा नॉमिनल पाच टक्के काहीतरी लागण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्या पलीकडे जर आपण जर पाहायचं केलं उच्च मध्यमवर्गीय जिथे मुलं शिक्षण ट्युशनसाठी जातात, शाळेच्या व्यतिरिक्त ट्युशनसाठी जातात किंवा स्टेशनरीज परचेस करतात किंवा त्याच्यामध्ये असं आपण हेही बघू की कंपास बॉक्स किंवा प्रोजेक्ट ओरिएंटेड एज्युकेशन करतात, अशा ठिकाणी जरा थोडंसं करामध्ये वृद्धिंगत झालेलं आहे. पण हे जे क्रमवार्य झालेलं आहे त्याच्यामध्ये जर आपण पाहायचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी की प्रत्येक घटकाला काय फायदेमंद आहे काय नाही हे बघण्याचा दृष्टिकोन ठेवलेला आहे. मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय आणि श्रीमंत वर्ग हे हॉटेलात पण जातात. सॅटर्डे संडेजना हल्ली आपण बघतोय की डिस्क्रिशनरी स्पेंडिंग वाढल्या कारणाने सॅटर्डे संडेजना हॉटेल्समध्ये पण जातात. तर air condition hotel, normal hotels, basically मध्यमवर्गीय किंवा लोअर क्लासवाले जे आहेत ते ऑर्डिनरी हॉटेल्समध्ये जातात. हल्ली एअर कंडिशन लक्झरी राहिलेलं नाही आहे, पण तरी देखील you know काही लोक एअर कंडिशनमध्ये जाणं पसंत करतात. तर अशा ठिकाणी काही जास्त कर लावणं, तर मला असं वाटतं की कुठे ना कुठेतरी ॲडिशनल आणि कुठे ना कुठेतरी कमी अशा पद्धतीचा जो कल झालेला आहे त्या दृष्टिकोनातून बघितलं तर मला असं वाटतं की सर्वसाधारण पद्धतीने टॅक्सेशनमध्ये का खूप मोठा बदल आलेला आहे असा प्रकार काय झालेला नाही आहे, पण दोन चार टक्के इकडे तिकडे झालेला आहे आणि त्याच्यात पण सुधारणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आज दिवसभर जेव्हा आम्ही जी एस टीचा एक आढावा घेत होतो आणि लोकांमध्ये मिसळून प्रतिक्रिया पाहत होतो तेव्हा एक लक्षात आलेली गोष्ट, छोटे छोटे व्यापारी आहेत त्यांचा प्रचंड विरोध दिसतोय, केंद्र सरकारला ते लाखोली वाहताना दिसत आहेत. हा नकार, ही नकार जी भावना आहे ती छोट्या छोट्या व्यापाऱ्यांकडून जास्त दिसली आम्हाला, ती का असेल, कशामुळे असेल?
छोट्या व्यापाऱ्यांना आजपर्यंत इन्कम टॅक्स भरण्याची किंवा टॅक्सेशनच्या बाबतीत दुर्लक्ष करण्याची सवय लागली होती आणि ही पिढ्यानपिढ्या सुरू होती. तर अचानकपणे त्यांच्यावर ज्या वेळेला संयम येतो किंवा त्यांना सांगितलं जातं की बाबा ते तुझं प्रत्येक ट्रान्झॅक्शन ट्रॅक केलं जाईल आणि तुला त्याच्यावर टॅक्स भरणं आवश्यक आहे, तर साहजिकच आहे की कुठे ना कुठेतरी त्यांना त्याचं चपराक बसल्यासारखं झालं म्हणा किंवा थोडंसं त्यांना असं वाटेल की हा आमच्यावर अन्याय होतोय. पण पिढीजात त्या लोकांना एकही पैसा कर न लागल्यामुळे ती सवय लागलेली आहे. पण ते हे महत्त्वाचा मुद्दा विसरतायत, त्यांच्याकडे लाखो करोडो रुपये असू शकतील, ते मर्सिडीज व्हॅन घेऊन फिरू शकतात, एवढी त्यांच्याकडे ताकद असते कदाचित काही काही छोट्या छोट्या व्यापाऱ्यांकडे, पण ते दाखवू शकत नाहीत. अशा पद्धतीचा जो तफावत आपल्याला समाजामध्ये बघायला मिळतो तर तो तफावत दूर करण्याच्या दृष्टिकोनातून हा एक पाऊल आहे जी एस टी. आणि ज्या वेळेला साहजिकच आहे की त्यांच्या त्यांच्या इन्कममध्ये थोडासा कट येणार आहे किंवा टॅक्सच्या स्वरूपात ते जाणार आहे असं त्यावेळेला त्यांना वाटेल तर कदाचित त्यांच्या मनामध्ये ती मनदुख होण्याची शक्यता आहे, पण त्यांनाही घाबरून जायचं कारण नाही आहे. ह्याचा महत्त्वपूर्ण मुद्दा मी सांगतो की कॅपिटल जनरेशन हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा असतो. जर त्यांना त्यांचं लाँग टर्म कॅपिटल जनरेट करायचं आहे तर त्यांना कुठे ना कुठेतरी त्यांचं वाईटचं इन्कम दाखवणं आवश्यक आहे. आता फॉर एक्झाम्पल हाऊसिंग लोन घ्यायची जर वेळ आली तर एक सॅलरीड क्लासच्या व्यक्तीला ते हाऊसिंग लोन खूप सोप्या पद्धतीने मिळू शकतं, कारण त्याच्याकडे सॅलरी स्लिप वगैरे दाखवण्यासाठी आहे. तर ह्या सामान्य छोट्या व्यावसायिकाला आजच्या तारखेला इन्कम टॅक्स रिटर्न्सच्या व्यतिरिक्त त्याच्याकडे आणखीन दाखवण्यासारखं काहीच नसतं.
काहीच नसतं.
तर ते जर त्यांनी भक्कम केलं आणि ह्या जी एस टीच्या स्वरूपात जर ते टॅक्स भरायचा प्रयत्न केला आणि पर्यायाने इन्कम टॅक्सचा you know त्याचे रिटर्न्स फाईल झाले, तर मला असं वाटतं की त्याचंही कॅपिटल डेव्हलप होईल आणि त्यालाही लोन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मिळण्यासाठी खूप सोपं काम होईल.
आता शेवटचे तीन प्रश्न आहेत माझ्याकडे आणि त्याची पटापट रॅपिड राऊंड सारखी आपल्याला उत्तरं अपेक्षित आहेत की ते सुद्धा लोकांच्या मनातले प्रश्न आहेत.
ओके, शुअर.
देशाच्या ढोबळ राष्ट्रीय उत्पन्नावर याचा कसा परिणाम संभवतो?
खूपच सकारात्मक परिणाम होईल याच्यामध्ये. सगळ्यात पहिला म्हणजे आपलं जी डी पी जे आहे आजच्या तारखेला त्याच्यामध्ये वृद्धिंगत होण्याची शक्यता आहे. हे फक्त आपणच नाही पण आंतरराष्ट्रीय बाजार बाजारपेठेमध्ये पण त्यांचं असं म्हणणं आहे की चार टक्क्यापर्यंत ह्याच्यामध्ये वृद्धिंगत होण्याची शक्यता नाकारता येत नाही जी डी पीमध्ये.
देशाच्या दृष्टीनं फायदे किती, तोटे किती?
फायदे भरपूर, तोटे कमी. फायदे भरपूर अशासाठी मी म्हणतोय की कारण बेसिकली एक कर एक प्रणाली असल्याकारणाने एफ डी आयचं इन्व्हेस्टमेंट्स प्रचंड प्रमाणात अट्रॅक्ट होईल इकडे. नंबर दोन, खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बेसिकली कर भरणारे करदाता जे आहेत त्यांचे त्यांचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढ वाढेल, जेणेकरून रेव्हेन्यूज स्टेटला, म्युन्सिपाल्टीला ॲज वेल ॲज सेंटरला पैसे येतील, जेणेकरून आपल्याला ते इन्फ्रास्ट्रक्चर आणि इतर गोष्टी जे भारताला डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनातून, डेव्हलप्ड नेशन बनवण्याच्या दृष्टिकोनातून लागणार आहेत त्याचा उपयोग करता येईल. नंबर तीन, एक शिस्तबद्ध अर्थव्यवस्थाकडे आपली वाटचाल होईल असं मला वाटतं.
सामान्य माणसाला फायदे?
सामान्य माणसाला फायदा म्हणजे त्याचं कॅपिटल जनरेशन जसं मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आहे आणि त्याला भरपूर प्रचंड प्रमाणात पेपर वर्क्सचं काम न करता बेसिकली एकच प्रकारचा टॅक्स भरायचा जर असेल तर त्याच्या डोक्याला पण शांतता चांगली येईल. आणि चार्टर्ड अकाउंटंट्स आणि इतर व्यावसायिक जे आहेत ते लोक त्यांना मदत करण्यासाठी तत्पर आहेतच ॲक्च्युली, तर त्यांच्याकडनं मदत घेऊन बेसिकली त्यांची पारदर्शकता वाढेल, करप्शन कमी होईल आणि मला असं वाटतं की समाजामध्ये एक ताटमानाने वावरण्यासाठी प्रत्येक गरीब व्यक्तीला पण सन्मानाने वागवण्यासाठी एक सन्मान मिळेल असं मला वाटतं.
एकंदर देर से आए दुरुस्त आहे असं वर्णन करता येईल.
परफेक्टली राईट, तर असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणजे जी एस टी ही प्रणाली जी आहे देर आहे दुरुस्त आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे, कारण ह्याची चर्चा काय फक्त ताबडतोब झालेली असं नाही आहे, बऱ्याच वर्षांपासून याच्यावर विचारविनिमय चालला होता. पण मला असं वाटतं की आज एक जुलै दोन हजार सतरा रोजी ह्याचं म्हणजे प्रथम पाय पडलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ह्या पायाभरणीमुळे कदाचित आपल्या भारत देशाला एक चांगली वृद्धिंगत आणि एक खूप सकारात्मक असं पाऊल आपल्या ह्या देशाचं आहे. आणि जस जशा पद्धतीने जल्लोष आपण नाईन्टीन फॉर्टी सेव्हनला केला होता, पंधरा ऑगस्ट नाईन्टीन फॉर्टी सेवन, तशा पद्धतीने आता जी एस टीच्या स्वरूपात आपल्याला करावा लागेल किंवा करावा करावा असं मला वाटतं.
या सकारात्मक वाक्यावरच आपण मुलाखतीचा शेवट करूया. मुलाखतीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.